कांद्यात कांदा लातूरचा कांदा, कांद्यात कांदा लातूरचा कांदा, आणि तुझ्यासोबत लग्न करून माझ्या नशिबाचा झालाय वांदा.
मेथीची जोडी चाळीसला इकली, मेथीची जोडी चाळीसला इकली, मी होते म्हणून इतक्या दिवस टिकली.
नमस्कार साहेब.
नमस्कार
साहेब, माझा नवरा हरवलाय हो.
नवऱ्याचं वर्णन सांगा आणि ते कसे होते दिसायला ते सांगा.
नवरा हँडसम होता, एकदम हायटेड, गोरापान, चिकना होता.
ए येडी, तुझा नवरा काळा भोर, दात पुढं, ढेरी मोठी लट आणि टकला आहे की.
अगं जरा तू ग बस. हे तुला माहिती, मला माहिती, साहेबांना कुठं माहिती? मला तेवढाच नवीन पीस मिळेल ना.
तुला माहित आहे का हो एक गोष्ट, दवाखान्यात ऑपरेशनच्या पहिले पेशंटले बेहोश काऊन करते?
हो माहीत आहे ना, पेशंटले जर बेहोश नाही केलं तर तो ऑपरेशन करणं शिकून नाही जाईन का, म्हणून त्याला बेहोश करते.
काय झालं, कबून तोंड पडलंय तुझं?
अहो विश्वास बसत नाही की मी असल्या जिंदगीसाठी कोरोनाच्या काळात सॅनिटायझर आणि मास्क लावून स्वतःचा जीव वाचवला होता.
मग हे कोण करणार होतं?
असली जिंदगी जगायची होती तर कशाला सॅनिटायझर आणि मास्क लावलं काय?
मला मग माझंच नशीब फुटकं, उगाच सॅनिटायझर आणलं. काय झालं?
सगळी मला नावं ठेवल्यात, सगळी मला थू थू करायल्यात. तुझ्या संग लग्न करून का नाही माती खाल्ल्यासारखं वाटाले.
हा, आणि याच मातीतनं एक पीक काढलं तवा लाकडानं पुढे भाड्या.
वहिनी साहेब, ओ वहिनी साहेब, हे तुमच्यासाठी. आदलं घर मधलं घर, मधल्या घरात कपाट, कपाटात रुपये शंभर आणि माझी वहिनी एकच नंबर.
नशा तेरा. Hey, hi, what's up?
Hi.
How are you?
I am fine.
What is your education now?
Uh, I have just passed S S C examination and I want to become a P H D in uh, zoology, microzoology. My parents uh, tell me that uh, you have to become a very uh, rich, very famous professor in mathematical science. What about you?
काही नाही, दहावी झाली आता, दहावी मध्ये पस्तीस टक्क्यांनी पास झाले. आता मेहंदीचा डिप्लोमा करायला चालले, त्याचं ऍडमिशन घ्यायला येऊ का?
स्नॅप मला.
काकू पाया पडते.
हं? काय तुला मरी यायचा गोळा उठला एवढ्या दिवसांनी पाया पडते माया?
अहो काकू शेवटचं पाया पडते.
बाई रोग झाला काय, मरते काय तू?
अहो काकू लग्न जमलंय ना माझं.
बाई म्हणून म्हणते बाई शेवटचा पाया पडते. बाई तू तर माया लय कामाची. हे बघ तुझी आई आहे साधी बोळी, ती तुझा संसार नीट होईना असं काही सांगणार नाही, पण मी सांगते कारण मी बत्तीस वर्ष झाला संसार केलेला आहे. हे बघ घरात असते सगळे चांगले, पण सासू लय टोल्याची असती, तिला ना किंमतच नाही द्यायची. तिचा जर राग आला ना भांडे आपटायचे दाना दन दाना दन.
आणि नवऱ्याचा राग आला परत भांडे चापटायचे.
कशाला भांडे आपटायचे, देवाने पाय नाही दिले का त्याच्या पुढे जायचं आणि पाय आपटायचे, मनानेच लाईनी येतो नवरा.
आणि दिराचा राग आला ना परत पाय चापटायचे.
प्रत्येकासाठी वेगळं आहे, नीट ऐकून घे माझं. दिराचा राग आला ना त्याचे कपडेच नीट नाही धुवायचे, उगं पाण्यातून काढायचे आणि फेकून दे.
अहो काकू ते सगळं ठीक आहे, पण ती घरातली ती सटवी ननंद.
बाई ननंद म्हणजे घरातली विषारी नागिन. एक वेळेस आहे ना सासूला लांब ठेवायचं, पण या पहिल्या ननंदला ठेचायचं. तुला सांगते लग्न झालं असेल तर ठीकच आहे, पण लग्न नसेल ना झालं तर माझ्याकडे उपाय ते ऐकून घे. बाई सासरा दिसला कुरकुर करायचं, सासू दिसली कुरकुर करायचं, नवरा दिसला कुरकुर करायचं. काय म्हणायचं माहितीये का बाई, काय मुलीचं वय झालंय, बोंबलं धिंड ती लग्न द्या ना लावून, बराबर काटा निघतो. आणि एवढं करून बी ते नाही ना ऐकले. तुला तुला रामबाण उपाय सांगते, दुखायचं नाटक करायचं आणि माहेराला यायचं, दुखायचं नाटक करायचं आणि माहेराला यायचं. बाई संसार एकदम नेटका होतो. तुला सांगते बत्तीस वर्ष संसार केलाय, त्यातले तीस वर्ष ना मी माया माहेराला काढलेत.
म्हणूनच काका खुश आहेत नाही का?
कोणाची स्नॅप मला.